या सरकारने घोषणा केलेल्या आहे आम्ही महिला बचत गटांना देऊ. आणि आज पाहू या सरकारने आता म्हणजे खरंच या सरकारने स्वार्थ बघितलेला आहे. यांनी ज्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, तळागाळातल्या महिला आहेत, त्यांचं भवितव्य न बघता या सरकारने त्यांचा स्वार्थ याच्यामध्ये साधलेला आहे. आणि जी वैयक्तिक संस्था आहे, प्रायव्हेट संस्था आहे, त्या संस्थेकडे या बचत गटांचं काम देण्यात येणार आहे. हे कदापि आम्हाला मान्य नाही, आम्ही ते मान्य करणार नाही.
असं उभा राहा ना.
आणि म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे.
राहा ना असं उभा.
इथे दहा हजार लोकसंख्या आहे महिलांची, आज दहा हजार आहे. आज आम्ही रस्ता जाम केलेला आहे. पण जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, जे उमेदच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आमचे सी आर पी असेल, आमच्या बँक सखी असेल, आमचे ब्लॉक कॉर्डिनेटर असतील, यांच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, एकीकडे सरकार सांगतंय की रोजगार आपण उपलब्ध करून देऊया, रोजगार कसा उपलब्ध आपण करून देणार आहे हे सरकार आज आपल्याला दाखवून देऊ लागलेलं आहे. आज आमचे हजारो कर्मचारी रस्त्यावर आलेले आहेत, हजारो महिला रस्त्यावर आलेल्या आहेत आणि हे सरकार काय चांगलं काम करत नाहीये, म्हणून आम्ही हे आंदोलन आज छेडलेलं आहे. आज ही जागा आम्हाला कमी पडते, परंतु आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभा करू, आम्ही एस टी बस बंद करू, आम्ही रेल्वे बंद करू आणि चक्का जाम आम्ही करू, हे आज आम्ही शब्द देतो आणि या सरकारचा आम्ही आज निषेध करतो.